पाठ्यपुस्तकातील रानकवी तुकाराम धांडे यांची रानवेडी ही कविता आपण घेत आहोत. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. रानगवताची फुलं तिच्या कानामध्ये डुल, अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर. अहो टणटणी फुलली तिच्या नाकामध्ये फुली, अन बुरांडीची फुलं तिनं केसात माळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली. वडपारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला, पानसाबरीचं बोंड खाल लाल झालं तोंड. अव हसता हसता मऊ गवतात लोळली. पोर मा डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. गाई दांडाच्या वाटन चाली इंगत नेटान, ढोल ढगांचा वाजला नाच मोरांचा पाहिला. आला पाऊस पहाळी तवा गडदीक पळाली, पावसान भिजवली तरी उन्हात वाळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. तिचं मन डोंगरात, तिला दिली शहरात, आता गच्चीवर जाते दूर डोंगर न्याहाळते. त्याचा आठव येऊन येतो हुंदका दाटून, त्याला हात जोडताना दोन आसवे ढाळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली.